बायकोने नवऱ्याला षंढ घोषित केले आणि मग. आज खूपच उशीर झालेला. कसाबसा उठून सर्व तयारी करून कॉलेजला जायला निघालो. आज माझा शेवटचा पेपर आणि शेवटचा दिवससुद्धा. होय, आज माझ्या अभियांत्रिकी शिक्षणाच्या 4 वर्षाच्या मोठ्या प्रवासामधला अखेरचा दिवस. पण त्यात शेवटच्या पेपरलासुद्धा वेळ झाला उठण्यामध्ये. काल जरा जास्तच वेळ झाला झोपायला. अभ्यास करता करता वेळ कसा जातो कळतच नाही. अरे काहीतरी खाऊन तरी जा घरातून बाहेर पडताना. आईचा आवाज घाईमध्ये असलेल्या मला ऐकू न ऐकल्यासारखा झाला. नशिबाने का होईना पण परीक्षेला वेळेवर पोचलो. पेपर संपला. पेपर सोपा गेला ह्यापेक्षा जास्त आनंद हा शेवटचा पेपर याचा होता. एक शेवटची गळाभेट आणि नियमित पुनर्भेटीचे वचन देऊन एकमेकांना निरोप दिला. पेपर संपवून घरी आलो. मग कसा गेला पेपर आई? सुटलो गं एकदाचं, तेवढंच बस आहे. आता निकाल यायची वाट बघायची फक्त. पण आई, तुला एक विचारायचं आहे. तसंही मला आता सुट्टी पडलेली आहेच. इतक्या वर्षाच्या मोठ्या प्रवासामध्ये क्वचितच कुठेतरी गेलो असेल, ते सुद्धा आता आठवत नाही. गेलो असेल पण तेही तात्पुरतेच. आणि त्यामध्ये ह्या शेवटच्या वर्षाला तर कुठेच गेलो नाही फिरायला. शेवटचं वर्ष म्हणून अजिबात रिस्क नाही घेतली, खास करून अभ्यासाच्या कारणामुळे. पण यावेळी मात्र विचार केला की काही दिवस आपल्या गावालाच जाऊन येतो. आणि कोकणात जायला कोणाला नाही आवडणार? नशिबाने आपल्याला ते गावच लाभलंय. मस्तच. मी सुद्धा तुला हेच सांगणार होते, पण अगदी मनातलं ओळखलंस बघ. तू ये जाऊन, तुझं मन तरी रमेल तिकडे. मनमोकळं राहा आणि काका काकींना मदतसुद्धा कर. बिचारे एकटे आहेत ते. हो नक्कीच. मग मी लगेच उद्याची तिकीटं काढतो आणि तयारीला लागतो. झालं एकदाचं पक्कं. रात्रीची ट्रेन होती. अर्धा तास आधीच स्टेशनवर पोहोचलो. ट्रेनमध्ये गर्दी दिसत होती. असणारच म्हणा, मे महिन्याची सुट्टी होती. ट्रेनमध्ये बसलो. डोळ्यासमोर आता फक्त गाव दिसत होतं. तिकडचे नयनरम्य निसर्ग, त्यामध्ये काका काकीचं घर, अथांग समुद्र, गावाकडचे बालपणीचे सर्व मित्र आणि माझी मैत्रीण संगीता. आम्ही सर्वजण लहानपणी एकत्र खेळलेलो, एकत्र वाढलेलो. ते दिवसच अवर्णनीय होते. आणि आता तब्बल 6 वर्षांनी गावाला जात होतो. ट्रेन अंधाराला चिरत जलद गतीने गावाकडे मार्गक्रमण करत होती. गावातल्या आणि बालपणीच्या रम्य विचारात मला झोप कधी लागली कळलेच नाही. झोपेत असतानाच एकाएकी कानावर टाळ्यांचा आवाज यायला लागला. एवढी शांत आणि मनाला सुखवणारी झोप क्वचितच कधीतरी लागते. आणि त्यात पण हा डिस्टर्बन्स नॉईस.
कितीही झालं तरी माझ्यात डोळे उघडायची कणमात्र क्षमता नव्हती. झोपेची गुंगीही बाहेरच्या आवाजापेक्षा जास्तच होती. पण तो टाळ्यांचा आवाज इतका तीव्र होता की कानावर हात देण्यापलीकडे दुसरं काहीच करू शकत नव्हतो. जणू आजूबाजूला अंधाराचे पावटळ पसरलेले आणि त्या अंधाराच्या गर्तेत मी ओढत चाललेलो आहे. काही वेळाने एकाएकी तो टाळ्यांचा आवाज इतका तीव्र झाला की ते सहन करण्यापलीकडे गेले. डोकं पूर्णपणे चक्रावून गेलेलं. कान बधीर व्हायच्या मार्गावर होते. हात कानावर घट्ट पकडून एक जोरदार किंचाळी मारत उठणारच होतो की तितक्यात तो आवाज यायचा बंद झाला. क्षणभरासाठी हायसं वाटलं, पण लागलीच पाठीवर कुणीतरी हाताने जोरदार थाप मारली. त्या हाताच्या प्रहारामध्ये इतका जास्त जोर होता की पाठ त्या प्रहाराला सहन करू शकली नाही आणि काही क्षणांसाठी थाप मारलेली जागा बधीर झाली. डोळे उघडले, आजूबाजूला बघितलं तर सर्व त्यांच्या त्यांच्या साखर झोपेत रम्य होते. ना कुठे टाळ्यांचा आवाज होता आणि नाही कोणी जागं होतं जे पाठीवर मारू शकेल. कदाचित स्वप्न असेल असा विचार करून परत झोपेचा प्रयत्न करत होतो, पण झोप यायचे काहीच लक्षण दिसत नव्हते. खिडकीमधून बाहेर बघितले, सर्वत्र अंधार होता. ट्रेन कोणत्या तरी स्टेशनवर काही क्षणासाठी थांबलेली. बाहेर जाऊन तोंडावर पाण्याचे शिंतोडे मारून परत जागेवर येऊन बसलो. झोप यायला काही मार्ग दिसत नव्हता. तेव्हा शेवटी मोबाईल काढून गाणी ऐकत झोपायचा प्रयत्न केला. खूप वेळानंतर झोप आली. डोळे उघडले तेव्हा सकाळ झालेली आणि माझं स्टेशनसुद्धा आलेलं. काका काकूंना कळवलं नव्हतं कारण त्यांना थोडंसं अचंबित करायचं होतं. जसजसं गावामधून आमच्या घरी जात होतो तसतसं गाव अजूनच मनाला लोभत होतं. आजूबाजूला गर्द झाडी आणि त्या झाडांच्या सावलीमधून जाणारा रस्ता, रस्त्यावर पडलेला करवंद, जांभळाचा सडा, झाडांवरून पक्ष्यांची किलबिल, पोपटांची मिठूमिठू, कोकिलेचे मधुर गुंजन. जणू असं वाटत होतं की गाव निसर्गाच्या रूपाने माझ्या स्वागतासाठीच उभं आहे. गावाच्या विशीपासून काकांचं घर फार तर अर्ध्या मैलावर होतं. अखेर काकांच्या घरी पोचलोच. कौलारू घर, घराबाहेर स्वच्छ केलेले अंगण, आजूबाजूला आंब्याची झाडे असे हे निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेले काकांचे घर मनमोहून टाकणारे होते. घराजवळ पोचताच काका काकी दारातच उभे होते. दोघांच्या चेहऱ्यावर खूप आनंद होता. मी, कसे आहेत काका काकू? काका, आम्ही मजेत, तू कसा आहेस? मी, मी सुद्धा मजेत. पण तुम्हाला कसं माहीत की मी येणार आहे ते? मी तर काही कल्पना सुद्धा दिली नव्हती. काका, अरे तुझ्या बाबांचा आत्ताच फोन येऊन गेला की तू पोचला का विचारायला. तुझा फोन बंद लागला म्हणून. मी, ठीक आहे मग, फोन बंद नव्हतं. काल गाणी ऐकत असताना चार्जिंग संपून बंद पडला असेल. काकी, बरं जाऊ दे, तू आत ये आधी आणि आंघोळ करून ये. दमला असशील. तोपर्यंत मी आपल्यासाठी खायला करते. मी बाथरूमकडे वळलो. प्रवासाचा क्षीण स्नान करूनच जाणार होता. पूर्ण फ्रेश होऊन आल्यावर काकींनी बनवलेल्या घावणांवर मस्तपैकी ताव मारला. काका, काय मग, कसा झाला प्रवास आणि कसं वाटलं इतक्या वर्षांनी गावामध्ये येऊन? मी, प्रवास एकदम मस्त झाला आणि आपल्या गावाबद्दल तर काय सांगायचे, जे सांगू तेवढं कमी आहे. स्वर्गसुद्धा फिके पडेल. इतक्या वर्षांनी आलोय, आता मस्त मजा करूनच जाईल. काकी, आता आला आहेस तर खाऊन पिऊन आराम कर मस्त. मग संध्याकाळी काका तुला गाव फिरवून आणतील आणि जवळच समुद्रसुद्धा फिरून या. जेवणानंतर निपचित पडलो. प्रवासाच्या थकव्याने झोपसुद्धा लागलीच लागली. उठलो तेव्हा सकाळ झालेली. काका तयारच होऊन बसलेले. मी सुद्धा उठलो आणि तयार होऊन गाव बघायला निघालो. 6 वर्षाआधीच्या आणि आत्ताच्या गावामध्ये फारसा फरक जाणवत नव्हता. शहराकडची हवा इकडे तर बघायला सुद्धा मिळत नव्हती. त्यामुळेच गावाला गावपण अजूनही होते. गाव बघून झाल्यानंतर समुद्रकिनारी गेलो. समुद्राच्या लाटांचा मनाला भुरळ पाडणारा आवाज, त्यात आजूबाजूची निवांत शांतता, माझ्यासारख्या निसर्गप्रेमीला ही एक सोन्याची पर्वणीच होती. थोडा वेळ तिकडेच राहावा असा विचार करून काकांना निरोप दिला. काका घराकडे वळले, पण मी तिकडेच थांबलो थोडं अजून निसर्गामध्ये हरवून जायला. गावामध्ये जास्त राहिलो नसलो तरी कधीही इकडे आलो तरी गावाचा आणि माझा जन्मोजन्मीचा संबंध आहे असंच वाटायचं. स्वतःच्याच विचारामध्ये गुंग होतो की तितक्यात पाठीवर कुणाचा तरी हात पडला. पाठीमागे बघितलं तर ती संगीता होती. आता किती मोठी झालेली. कधी आलास? आज सकाळीच आलो. मगाशी गाव फिरलो आणि आता समुद्र किनाऱ्यावर आलो थोडंसं मन रमवायला. तू सांग ना, तू कशी आहेस? काका काकू कसे आहेत आणि किती वर्षांनी भेट होते? किती बदलली आहेस तू? मी बरी आहे आणि आई बाबा सुद्धा मस्त आहेत. तुझं झालं का सर्व शिक्षण पूर्ण आणि आता पुढे काय विचार केलाय मग? तिच्या बोलण्यामध्ये इतका तेज नव्हता. काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखं बोलत होती. बोलण्यामध्ये मनमोकळेपणा नव्हता. आणि मी इतकाही लहान राहिलेलो नव्हतो की कुणाचं मन त्याच्या बोलण्यावरून वाचू शकत नव्हतो. माझं झालं शेवटचं वर्ष पूर्ण. आता निकाल लागल्यावर नोकरी करायची. पण संगे, तुला काय झालंय? 6 वर्षाआधीची संगीता आणि आत्ताची संगीता यात फरक जाणवत आहे मला. इतक्या वर्षानंतर बघून बोलत नाहीस की अजून कोणते कारण आहे? असं काहीच नाही रे, मी अशीच तर होते. तू अशी नव्हतीस. मी ज्या संगीताला ओळखतो ती एकदम बेधडक, मनमिळावू आणि बिनधास्त होती. त्या मानाने आता पूर्ण बदलली आहेस. खूप आग्रह केल्यानंतर संगीताने तिच्या बाबतीत घडलेला एक किस्सा सांगितला. संगीता, माझं लग्न ठरलेलं मागच्या वर्षी आशिष नावाच्या मुलासोबत. घरचा गर्भश्रीमंत होता. समाजामध्ये मान होता. पण माझ्या चेहऱ्यावर प्रेम झालेलं त्याला. लग्न झालं आमचं, पण लग्नानंतर समजलं की तो षंड आहे. मग काय, मी आले पळून आणि त्यानंतर त्याला घटस्फोट दिला. ही गोष्ट माझ्यासाठी तरी साधी होती आणि तो जरी षंड असला तरी त्याने संगीतावर प्रेम केलेलं.
संगीताचं वागणं सुद्धा कुठेतरी चुकलं असं वाटत होतं. पण शेवटी तिचा प्रश्न तिच्याही आयुष्याचा प्रश्न होता. ती तिच्या निर्णयावर बरोबर होती हे सुद्धा मनाला पटणारे होते. अंधार पडायला लागला. संगीताला निरोप देऊन मी माझ्या घराकडे वळलो. रस्त्यातून जाताना सुद्धा संगीताचा विचार मनात घर करायला बघत होता. घरी जाऊन याबद्दल काका काकूंना विचारावं पण हिंमत नाही झाली. शेवटी ज्याचा तो प्रश्न. संगीताने हा निर्णय घेतलाय तो तिच्या भल्याचा असेल. रात्रीचं जेवण झालं. सर्व झोपायला गेले. मी सुद्धा दिवसभर फिरून आधीच दमून गेलेलो. अंथरुणावर पडल्या पडल्या लगेच झोप लागली. मध्यरात्री कसल्याशा आवाजाने जाग आली. विचार केला कोणी मांजरू असेल म्हणून दुर्लक्ष केलं आणि परत झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. थोडा वेळ जातो न जातो तेच पुन्हा आवाज आला आणि यावेळी तो आवाज थोडा जवळून आला. आता मात्र मनामध्ये संकोच निर्माण झाला. मनामध्ये अनामिक भीती उत्पन्न व्हायला जास्त वेळ नाही लागला. मन घट्ट करून हलकेच डोळे उघडले आणि डोळे उघडताच समोरचं दृश्य बघून दातखिळीच बसली. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा घामाची एक धार डोक्यातून खाली जायला लागली. समोर एक धिप्पाड माणूस माझ्या पोटावर बसलेला. त्याच्या वजनाने माझ्या छातीत श्वास छातीत दबून जात होता. तो माणूस होता की आत्मा, ते जे काही होते खूप भयानक होते. त्याचे डोळे रक्तापेक्षा पण लाल. डोळ्यामध्ये जणू क्रूरता डोळ्याच्या बाहेर निघत होती. पोट पूर्ण सुकलेले आणि तोंडातून दोन क्षीण सुळ्यासारखे दात बाहेर आलेले. आणि तो माणूस, तो माणूस नाही राक्षस. तो राक्षस एखाद्या भक्षकासारखा माझ्याकडे तीक्ष्ण नजरेने बघत होता. सर्व अंग एकवटून त्याला माझ्या शरीरावरून खाली लोटायचा अपुरा प्रयत्न करत होतो, पण काहीच फायदा होत नव्हता. सर्व प्रयत्न निष्फळ झाल्यावर शेवटी रडायच्या सुरामध्ये त्याला हात जोडून विनवणी केली. कोण आहेस तू आणि मी काय बिघडलंस तुझं आणि इकडे का आला आहेस? जोरात आरोळी देत ते राक्षस माझ्यावर खेकसलं. माझं नाव आशिष. हो, मी तोच आशिष आहे जो कधी काळी तुझ्या संगीताचा नवरा होतो. आमचं लग्न झालेलं. मी संगीतावर मनापासून प्रेम करत होतो, पण संगीताचं माझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून ती एकलकोंडीच असायची. तिच्याच विचारात मग्न असायची. तिला मी खूप वेळा समजावायचा प्रयत्न केला. तिला प्रेम द्यायचा सुद्धा प्रयत्न केला, पण माझे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. हे तर काहीच नाही, एके दिवशी तर कहरच झाला. आमच्या सर्वांच्या नजरा चुकवून ती तिचे सामान भरून इकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. पण नशीब चांगले की वेळीच मी बघितले आणि तिला अडवले. आमचा समाजामध्ये मान होता, इज्जत होती. घरातली सून अशी पळून गेली तर आमच्या घराण्याला काळीमा लागला असता. पूर्ण गावामध्ये अब्रू गेली असती आमची. तिला तिच्या या कृतीनंतर सर्वांनी मिळून समजावले तेव्हा समजलं की तिचं आधीपासून कोणावर तरी प्रेम होतं आणि ह्या प्रेमामुळे ती अशी वागत होती.
कोणाचं ऐकत नव्हती. पण शेवटी एक दिवस तिने आम्ही सर्व बाहेर गेलो असताना इकडून पळ काढलाच. पण हे इतक्यात थांबलं नाही. इकडून गेल्यावर माझ्यासोबत परत नको यायला म्हणून त्यांच्या गावामध्ये अफवा पसरली की माझा नवरा षंड आहे. अरे मी तर संगीताला साधा हातसुद्धा नव्हता लावला आणि बाकी गोष्टी तर दूरच्याच. पण तिने तिच्या आधीच्या प्रेमामुळे मला षंड घोषित केले. तेव्हापासून त्यांच्या गावात आणि आमच्या गावात हीच चर्चा चालू झाली की मी षंड आहे. पोद्दार कुटुंबाचा वारीस षंड आहे आणि त्यामुळे आमचे घरातून बाहेर निघणे सुद्धा जीवावर येऊन बसले. माझ्या घरच्यांची, माझ्या घराण्याची इज्जत धुळीला मिळाली. आमची ह्या गावामध्ये जी काही मानमर्यादा होती ती एका क्षणात धुळीस मिळाली. वडिलोपार्जित घराण्याला मान ठेवलेला तो माझ्यामुळे नाहीसा झाला. संगीतासोबत लग्न करायचा माझा निर्णय पूर्णपणे चुकीचा ठरला. माझ्यामुळे घरच्यांची अब्रू नष्ट झाली. हा अपमान मला सहन नाही झाला आणि माझ्या राहत्या घरी मी गळफास घेऊन आत्महत्या केली. संगीताने तिच्या प्रेमासाठी माझ्या जीवनाची बरबादी केली आणि आता मी तिच्या जीवनाची बरबादी करणार. तिचं जिच्यावर प्रेम होतं तो आता माझ्यासमोर आहे. हे सर्व ऐकल्यानंतर माझे शब्द तर माझ्या तोंडातच गिळून गेले. घाबरण्याची सीमा ही तर कधीच पार होऊन गेलेली. जोरात किंचाळी मारण्याइतकी सुद्धा ताकद अंगात शिल्लक नव्हती. इतके बोलून त्या राक्षसरूपी आशिषने त्याचे दोन्ही हात माझ्या गळ्याजवळ आणून माझा गळा आवळायला सुरुवात केली. माझा श्वास बंद पडायला लागला. डोकं सुन्न पडलं. छाती एकदम फुलायला लागली. हात हालचाल करेना, बंद करत होते. तोंडातून शब्द फुटत नव्हते. मनात फक्त आई-बाबांचा विचार येत होता. असेच काही क्षण गेले आणि मी जागीच बेशुद्ध झालो. बाळा उठ, आज उशीर झाला उठायला तुला. डोळे उघडले, समोर काकी हाक मारत होती. सूर्य डोक्यावर आलेला. मी डोळे चोळत उठलो. डोकं खूपच जड झालेलं आणि काही काम करायच्या मनस्थितीमध्ये नव्हतं. जबरदस्तीच आंघोळ करून परतीच्या प्रवासाला लागलो. खूप दिवसांसाठी राहायला आलेलो, मज्जा करायला आलेलो, पण आता परत जायला हवं. आशिषबद्दल जे काही झालं ते खूपच वाईट होतं. काका काकूंनी जाता जाता लवकर जाण्याचं कारण सुद्धा विचारलं. पण ते सांगायच्या मानसिकतेमध्ये मी नव्हतो आणि तसंही तिकडे आता जास्त वेळ राहून काही फायदा नव्हता. कारण काल रात्री आशिषने त्याचा हेतू साध्य करायचा होता तो केलाच, मला षंड बनवून. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.